कोल्हापुरात सात लाख विद्यार्थ्यांसह भव्य योग दिन साजरा होणार. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन बैठकीत व्यापक तयारीचा आढावा. एकवीस जून रोजी शाळा, महाविद्यालय, ग्रामस्थांचा एकत्रित सहभाग, जागतिक विक्रमाची संधी.
आंतरराष्ट्रीय योग दिन एकवीस जून रोजी कोल्हापूर जिल्ह्यात अभूतपूर्व उत्साहात साजरा होणार असून या दिवशी तब्बल सात लाख विद्यार्थी, शिक्षक आणि ग्रामस्थ सहभागी होणार आहेत. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या नियोजन बैठकीत या महाउपक्रमाच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. या बैठकीत बोलताना जिल्हाधिकारी येडगे यांनी सांगितलं की योग प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनावा यासाठी व्यापक आणि यशस्वी नियोजन आवश्यक आहे. शालेय पातळीवर वीस हजार शिक्षकांसह समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि खाजगी शाळांचा सहभाग अनिवार्य करण्यात आलाय. शाळा व्यवस्थापन समिती, माजी विद्यार्थी आणि ग्रामस्थांच्या मदतीनं दोन दिवसात तयारी पूर्ण करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. ग्रामीण भागात वाडी वस्त्यांपर्यंत योगदिन पोहोचवण्यावर भर देत त्यांनी लोकप्रतिनिधींचे सहकार्य घेण्याचे निर्देश दिले. डिजिटल शिक्षक लाईव्ह योगा सादर करतील यासाठी व्हिडिओ लिंक तयार करावी, तसंच इंटरनेट नसलेल्या भागात आधीच व्हिडिओ डाउनलोड करून ठेवावेत असं सांगत पावसाच्या पार्श्वभूमीवर निवाऱ्याच्या जागांमध्ये योगाचं आयोजन करावं असंही सुचवलं. शाळा सुरू झाल्यानंतरचा पहिला शनिवार योगानं भरून टाकण्याचा संदेशही त्यांनी दिला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी योग दिनाच्या निमित्तानं जागतिक विक्रम नोंदवण्याची संधी असल्याचं सांगून प्रत्येक शाळेनं नोंदणी करून योग शिक्षक नियुक्त करावेत आणि एकवीस जून रोजी सकाळी आठ ते नऊ या वेळेत योग प्रात्यक्षिकांचं आयोजन करावं असं आवाहन केलं. कार्यक्रमाचं छायाचित्र आणि व्हिडिओ तयार करून आयुष मंत्रालयाच्या पोर्टलवर अपलोड करण्याचे निर्देशही देण्यात आले. प्राथमिक शिक्षण अधिकारी डॉक्टर मीना शेंडकर यांनी सांगितलं की पंचेचाळीस मिनिटांचे योग प्रात्यक्षिक एकशे नव्वद केंद्र प्रमुखांच्या देखरेखीखाली पार पडेल. योग शिक्षक नसलेल्या शाळांमध्ये व्हिडिओद्वारे योग सादरीकरण करण्यात येईल. जिल्हा प्रशासनाच्या या प्रयत्नांमुळे कोल्हापूर जिल्ह्यातून जागतिक विक्रम घडण्याची शक्यता बळावली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.